Hi friend, Swati Sandbhor YouTube channel तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला छान रेसिपी दाखवणार आहे पुणेरी मिसळ. तर चला पाहूया आपल्या किचनमध्ये पुणेरी मिसळ. मिसळसाठी लागणारं साहित्य सांगते मी तुम्हाला. इथं मटकी घेतलेली आहे मी, इथं पाव किलो मटकी आहे. हळद आणि मीठ घालून उकडून घेतलेली आहे. एक टोमॅटो, चार कांदे, कढीपत्ता इथं वाटण करून घेतला आहे, खोबरं, कोथिंबीर, आलं लस आलं लसूण. इथे मसाले घेतलेले आहेत, मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, धना पावडर, मिसळ मसाला, चवीनुसार मीठ. फोडणीसाठी मोहरी घेतलेली आहे. तर आपण आता फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी इथे मी पातेलं गरम करून घेतलेलं आहे. तर आपण तेल ॲड करूया. तर थोडंसं तेल आपल्याला जास्तच घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे तर आपण घालूया मोहरी. मोहरी छान तडतडून घ्यायची आपल्याला. मोहरी छान तडतडलेली आहे तर आपण घालूया कढीपत्ता, कांदा. कांदा छान आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान ब्राऊन झालेला आहे तर आपण घालूया टोमॅटो. टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झालेले आहे तर आपण वाटण घालून घेऊया. वाटण पण छान परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतलेलं आहे तर आपण घालूया मसाले. मसाले छान परतून घ्यायचे. मटकी घालून घेऊया. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मटकी छान परतून घेतलेली आहे. तर इथे एका साईडला मी गरम पाणी करून घेतलं होतं तर ते ॲड करूया. पाणी ॲड केलेलं आहे मी. तर आपण छान आता उकळी घेऊया. आपली मिसळ तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.